नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळा यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मोदी आवास घरकुल योजना अर्ज असा करा, पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागणार आहेत, अर्ज प्रक्रिया कशी आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात आपण पात्रता काय आहे तर आणि कागदपत्रे काय लागणार आहेत आणि अर्ज आपण करणार आहोत, कसा अर्ज भरायचा आहे. तर चला तर मित्रांनो पाहूयात. राज्यात इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबत हा शासन निर्णय आहे, हा जी आर आहे. यामध्ये आपण पात्रता व कागदपत्रे काय काय लागणार आहेत हे पाहणार आहोत. या जी आरची पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लाभार्थी पात्रता यामध्ये आपण लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय प्रवर्गातील असावा, लाभार्थ्याचे महाराष्ट्र राज्यात वास्तव्य किमान पंधरा वर्ष असावे, लाभार्थ्याचे आर्थ वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा जास्त नसावे, लाभार्थ्याचे स्वतःचे अथवा कुटुंबाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे, लाभार्थ्याकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्याचे स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता येईल. या ठिकाणी अशा पात्रता आहे. ही पात्रता तुम्ही वाचून घ्यायची आहे. हे कागदपत्रे बघून घ्यायचे आहेत सगळे, हे कागदपत्रे तुम्ही बघून घ्यायचे आहेत. ह्या जी आरची पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आपण आता अर्ज भरण्यास सुरुवात करूयात. हा फॉर्म आहे मोदी आवास घरकुल योजनेचा. या फॉर्मची पी डी एफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हा फॉर्म भरायला सुरुवात करूयात आपण. या ठिकाणी ग्रामपंचायत, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि जिल्हा टाकायचा आहे, जो जिल्हा असेल तो टाकायचा आहे. प्रति माननीय ग्रामविकास अधिकारी पंचायत समिती, या ठिकाणी पंचायत समितीचं नाव लिहायचं आहे, या ठिकाणी जिल्हा लिहायचा आहे. विषय मो मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून कळवतो की ग्रामपंचायत, या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव लिहायचं आहे, येथील खालील लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनामध्ये पात्र असून त्याचा घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करणे करण्यास सभेने निवड करून शिफारस केली आहे. तर तर या ठिकाणी लाभार्थ्याचे नाव लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, गाव लिहायचं आहे, वाडी वस्ती तालुका या ठिकाणी लिहायचं आहे आणि या ठिकाणी तीन नंबरला लिंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. असं लिंग सिलेक्ट करायचं आहे, स्त्री पुरुष असं सिलेक्ट करायचं आहे.
वैवाहिक वैवाहिक स्थिती या ठिकाणी विवाहित, लग्न झालं आहे का, तर या ठिकाणी असं टिक मार्क करायचं आहे. झालं असेल तर विवाहित करायचं आहे, नसेल झालं तर अविवाहित करायचं आहे. चार नंबरला प्रवर्ग इतर मागास प्रवर्ग या ठिकाणी ही जी योजना आहे ती ओ बी सीसाठी आहे फक्त. ही जी योजना आहे ती फक्त ओ बी सीसाठी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जात उपविभागीय अधिकारी यांच्याकडील जातीच्या दाखल्यानुसार प्रत्यक्ष जात नमूद करावी. सहा नंबर सहा नंबर पंतप्रधान आवास योजनेमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये नाव असल्यास त्याचा I D क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे, नऊ अंकी असतो तो. सात नंबर पंतप्रधान आवास योजनेमध्ये सिस्टीमद्वारे रिजेक्ट यादीमध्ये रिजेक्ट झालेली यादीमध्ये नाव असल्यास त्या ठिकाणी तुम्हाला नऊ अंकी नंबर द्यायचा आहे, त्याचा I D number. वरील सहा व सात व्यतिरिक्त पात्र लाभार्थी आहेत का, तर या ठिकाणी वरील सहा किंवा सातमधील ते तुम्ही फॉर्म भरले नसतील किंवा रिजेक्ट झाला नसताल, या व्यतिरिक्त तुम्ही जर असाल तर या ठिकाणी आठ नंबर जे आहे ते या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही दोन्ही फॉर्म भरले नसताल आणि रिजेक्ट झाला नसाल तर या ठिकाणी होय असं क्लिक करायचं आहे. ग्रामसभा शिफारस ठराव क्रमांक या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव घ्यायचा आहे तुम्हाला, तो शिफारस क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि तारीख टाकायची आहे नऊ नंबरमध्ये या ठिकाणी. त्यात कोणीही कमवत नाही अशा विधवा महिला कुटुंब प्रमुख यापैकी काय, तर या ठिकाणी असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. विधवा महिला कुटुंब प्रमुखांना या ठिकाणी प्राधान्य दिलं आहे मोदी आवास घरकुल योजनेमध्ये. लाभार्थी कुटुंबात कोणता सदस्य चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्यास प्रमाणपत्र आहे का, असेल तर या ठिकाणी होय करायचं आहे, नसेल तर नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्यातील किमान पंधरा वर्ष वास्तव्य आहे का, तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी असं टिक करायचं आहे. तहसीलदार यांचे एक लाख वीस हजार रुपये मर्यादित उत्पन्न या ठिकाणी सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्हाला एक लाख वीस हजाराचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे. लाभार्थी कुटुंबाकडे महाराष्ट्र राज्यात पक्के घर नसले नसल्याचे प्रतिज्ञापत्र लिहून खात्री केली आहे का, या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लाभार्थी कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीची घरकुल बांधकामासाठी योग्य अशी किमान किमान पंचवीस चौ मीटर चौरस मीटर जागा आहे का, तर या ठिकाणी असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. सोळा नंबर कच्च्या घराचा खुल्या जागेचा क्रमांक, ग्रामपंचायत मिळकत क्रमांक, नगर भूम भूमापन क्रमांक, सर्वे नंबर, गट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. सामायिक जागा असल्यास उर्वरित मालकीचा संमतीपत्र आहे का, तर या ठिकाणी संमतीपत्र तुम्हाला आहे का नाही या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यात चतुर्थ सीमा व जाणे येण्याच्या रस्त्याचा उल्लेख असावा. स्वतःची जागा नसल्यास लाभार्थी कोणत्या मार्गाने जागा उपलब्ध करणार आहे त्याबद्दलची तपशील द्यायची आहे. लाभार्थी कुटुंबास यापूर्वी घरकुल बांधकामासाठी कोणत्याही शासकीय योजनेतून अनुदानाचा लाभ दिलेला आहे का, तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे. राष्ट्रीयकृत बँकेतील बचत खाते आधार लिंक असणे आवश्यक आहे. बचत खातं तुम्हाला या ठिकाणी बँकेचं नाव लिहायचं आहे, शाखा लिहायची आहे, बचत खाते क्रमांक लिहायचा आहे, I F C code लिहायचा आहे, जॉब कार्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे बावीस क्रम बावीसमध्ये आणि तेवीसमध्ये आडा आधार कार्ड क्रमांक किंवा मतदान ओळखपत्र क्रमांक तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. लाभार्थी मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे तुम्हाला सोबत आवश्यक कागदपत्रे हे लागतील, हे सर्व तुम्ही तुमच्या ह्या फॉर्मसोबत तुम्हाला जोडून द्यायचे आहेत. आता ही खालची माहिती ग्रामसेवक भरतील आणि सही शिक्का करतील. या ठिकाणी तुम्हाला आता मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थीचा फोटोसह अर्ज, तर हा फोटोसह अर्ज आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायत टाकायची आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. ज्याच्या नावाने तुम्हाला मोदी आवास घरकुलाची अर्ज करायचा आहे त्या त्याचं या ठिकाणी नाव टाकायचं आहे, राहणार, तालुका, जिल्हा या ठिकाणी टाकल्यानंतर गट नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या मालकीची किती जमीन आहे चौरस फूट किंवा मीटरमध्ये तर या ठिकाणी टाकायचे आहे आणि तुमची जात या ठिकाणी टाकायची आहे. हे असून मी इतर मागासवर्गीय आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फोटोसह अर्ज, तुम्हाला चार बाय सहाचा फोटो तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर जाऊन तुमची जी जागा आहे त्या जागेवर जाऊन तुम्हाला चार बाय सहाचा फोटो, रंगीत फोटो तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यानंतर तुमचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे आणि सही करायची आहे. मोदी आवास घरकुल योजना लाभार्थी प्रतिज्ञापत्र, तुम्हाला हे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र हे जशास तसं प्रतिज्ञापत्र तुम्हाला प्रिंट करून घ्यायचं आहे किंवा छापून टाईप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सही करायची आहे त्याच्यावर. ग्रामसेवकाचे शिफारस पत्र, तर या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे, राहणार, तालुका आणि या ठिकाणी ग्रामसेवक सही शिक्का करतील. हे शिफारस पत्र असेल ग्रामसेवकांचं.
आणि ही बाकीची छाननी तालुकास्तरीय क्षेत्राधिकारी हे जसा तुम्ही फॉर्म भरला आहे त्याबद्दल हे तपासतील, पूर्ण प्रत्यक्ष पाहणी करतील, त्यांच्यासाठी हा आहे. तर सोबत कागदपत्र तुम्ही व्यवस्थित जोडा आणि हा फॉर्म घेऊन तुम्ही ग्रामसेवकांना ग्रामपंचायतमध्ये सादर करा, सबमिट करा. तुमचं लवकरात लवकर मोदी आवास घरकुल योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.